नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघूया की दुपारनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर आपण बघूया की दुपारनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर आज वाजले, आज तारीख आहे बुधवार, आज तारीख आहे अठरा, वार बुधवार. आता वाजलेले आहे दोन. तर दोन वाजेनंतर आपण वातावरण बघूया की कसं राहणार आहे. तर त्याआधी चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर आपण जाऊया पुढे. तर आपण बघूया की कोणत्या राज्यात आज पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे आणि कोणत्या जिल्ह्यात नाही. तर जसं की मित्रांनो, मुंबई, पुणे, डोपली, सातारा या साईडला आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. त्यावर पालघर, नाशिक या साईडला आपल्याला जोरदार पाऊस दिसत आहे. तर तर मित्रांनो, तर रत्नागिरी, डोपली, सातारा, सांगली, गोकाक, पणजी, हुबल्ली, सिरसी, दावणगेरे या साईडला आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. व बल्लारी, नंद्याल, सोलापूर, हैदराबाद, विजयवाडा, नेल्लोर या साईडला पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर तसंच की जळगाव, अकोला, नाशिक, पालघर, वलसाड, नाशिक, इगतपुरी, वाडा, मालेगाव, सोल्ट, धुळे, साक्री, जळगाव, पारोला, वलसाड या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. व श्रीरामपूर, जुन्नर या साईडला आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर आपण बघूया की पाच वाजे सुमारास पाऊस कसं राहणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आपण बघूया की विजयवाडा, अकलूज, पुणे, अहमदनगर, औरंगाबाद, मालेगाव, जळगाव, वलसाड, सुरत, नंदुरबार, खंडवा, बडवणी, अमरावती या साईडला आपल्याला पाऊस दिसत आहे. तर तसंच की वलसाड, पालघर, नाशिक, मालेगाव, जळगाव, अकोला, लोणार, पुसद, अलाहाबाद, औरंगाबाद या ठिकाणीच आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर पाच वाजेच्या सुमारास बघत होतो की वातावरण कसं राहणार आहे. तर या साईडला आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर संध्याकाळी सात वाजता नाशिक, मुंबई, सुरत या साईडला आपल्याला पाऊस दिसणारच आहे. तर पालघर या साईडला पण, पुणे, डोपली, सातारा, रत्नागिरी या साईडला पण आपल्याला ढगाळ वातावरणाची शक्यता दिसत आहे. तर तसंच की इकडं आपण बघूया, इकडे बघूया पुन्हा अमरावती, अकोला, नागपूर, गोंदिया, रायपूर, करवदा, अकोला, खंडवा, कापसी, कांकेर या साईडला पण आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर तसंच की चंद्रपूर या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे संध्याकाळी सातच्या सुमारास. तर चंद्रपूर, अलाहाबाद, बाजीपूर, बिजापूर, रामगुंडम, जगदलपूर या सिद्दीपेठ या साईडला पण आपल्याला दिसत आहे. तर बीड, लातूर, बीदर, सिद्दीपेठ, वरंगल, राम राजमहेंद्रवरम, विशाखापट्टणम, विजयवाडा या साईडला आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तर आपण बघूया संध्याकाळी दहा वाजे वातावरण कसं राहणार आहे. तर तर संध्याकाळी दहाच्या सुमारास आपल्याला दिसत आहे की नांदेड. तर मित्रांनो, अकोला, जळगाव, इंदोर, भोपाळ, जगदलपूर, कोरबा, राऊरकेला, नाशिक संध्याकाळी दहाच्या सुमारास तिथे कमी स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. तर ज जगदलपूर, चंद्रपूर, इंदोर या साईडला पण आपल्याला संध्याकाळी दहाच्या सुमारास कमी दिसणार पाऊस. तर आपण बघूया की अक बारा वाजता नंतर वातावरण कसं राहणार आहे. तर रात्री बाराच्या सुमारास नागपूर, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, चंद्रपूर या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर रात्री मुंबई, नाशिक, औरंगाबाद या साईडला पण पाऊस दिसत आहे. तर पणजी, हुबळी, मंगळुरू या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्याच्या अपडेटमध्ये. तर उद्या गुरुवार एकोणावीस, उद्या बघूया की आपण वातावरण कसं राहणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.